सोलापूर जिल्ह्यात झालेल्या देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यतीत बदलापूरचा पाखऱ्या प्रथम मानकरी ठरला. आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यातील पुरंदवडे गावात या शर्यती पार पडल्या आणि भाजपचे प्रदीप गीते यांच्या पाखऱ्या बैलाने प्रथम क्रमांक पटकावत देवाभाऊ केसरी आपल्या नावावर केला आहे. या शर्यतीत पाखऱ्या आणि लखन यांची जोडी होती. देवाभाऊ केसरी स्पर्धेत विजेता ठरत दोन लाख रुपयांचे मानकरी पाखऱ्या आणि लखन ठरले आहेत. यामध्ये पाखऱ्या ट्रिपल हिंद केसरी तर लखन डबल हिंद केसरी आहे. पहा कशी जिंकली पाखऱ्या आणि लखनने ही शर्यत.
घेऊ शकत नाही. असे सर्व माळशिरस तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो,
सुटला.
कोण होतोय देवाभाऊ केसरी मैदानातील एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्या लंद्या पाखऱ्या, अड्या लखन पाखऱ्या. सुंदर अशी लढत, पाखऱ्या आणि पाखऱ्या.